केंद्रीय भांडार गोवा विभागाचे इन्चार्ज असल्याचं भासवून मशिनरी पुरवण्याचं आमिष दाखवत बनावट कागदपत्रांच्या आधारे इचलकरंजीतील अरविंद कॉटसिन कंपनीची 2,99,02,200 रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी लक्ष्मीकांत मर्दा यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. त्यामध्ये पोलीस रेकॉर्डवरील एका महिलेचाही समावेश आहे.
इचलकरंजीतील लक्ष्मीकांत मर्दा यांची अरविंद कॉटसिन कंपनी आहे. या कंपनीशी गोव्याच्या इंडस्ट्रीयल इसेन्शियल्सचे भागीदार जयेश बाळकृष्ण नातू, त्यांची पत्नी अनघा नातू आणि वैशाली राया मांजरेकर यांनी जानेवारी 2023मध्ये संपर्क साधला. मांजरेकर यांनी केंद्रीय भांडार गोवा विभागाच्या प्रभारी अधिकारी असल्याचं बनावट लेटर पॅड, व्यावसायिक कार्ड, शिक्का बनवून मशिनरीचा अधिकृत पुरवठादार असल्याचं भासवलं आणि खोटे शासकीय नोंदणी प्रमाणपत्र लक्ष्मीकांत मर्दा यांना दिलं. यावेळी मांजरेकर यांनी फिर्यादी मर्दा यांना 3000 लिटर कॅपॅसिटीचे बल्क डायजेस्टरचे 75 नग आणि त्यासोबत 10 लिटरचे 120 bags free microbes machinery Jayesh Natu, Anagha Natu यांच्याकडून घेण्यासही सांगितलं. या मशिनरी पोटी मर्दा यांनी त्यांना 2,99,02,200 रुपये दिले. मात्र मशिनरी मिळाल्या नाहीत. मर्दा यांनी सातत्यानं पाठपुरावा करूनही मशिनरी मिळाल्या नसल्यानं मर्दा यांच्या फिर्यादीनुसार तिघांनी फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या तिघांपैकी मांजरेकर या पोलीस रेकॉर्डवरील असून त्यांच्या विरोधात यापूर्वी सुद्धा फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे.